नमस्कार सांगलीकर, कसे आहात? तुम्हाला सगळ्यांना हसवण्यासाठी आता लवकरच आम्ही सगळे सांगलीमध्ये येतोय. आपले लाडके पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या आग्रहास्तव गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहे आणि सांगलीकरांना भेटणार आहे. येत्या सतरा जानेवारीला संध्याकाळी साडेपाच वाजता तरुण भारत स्टेडियमवरती हा कार्यक्रम रंगणार आहे. तेव्हा मोठ्या संख्येनं उपस्थित राहा. चला पुन्हा एकदा एकत्र येऊयात आणि खूप धमाल करूयात या कार्यक्रमानिमित्त. तेव्हा आम्ही येतोय, तुम्ही नक्की या.
नमस्कार, loksandesh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी मनीषा जयप्रकाश. सांगलीमध्ये मार्च अखेरपर्यंत पासपोर्ट केंद्र सुरू होणार. दोन हजार अठरा पूर्वी देशभरात दोनशे एक्कावन्न पासपोर्ट कार्यालय सुरू होणार. तसेच मुंबईमध्ये प्रथमच विदेश भवन उभारले असल्याची माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव dnyaneshwar mule यांनी सांगली येथील पत्रकार परिषदेत दिली. मार्च दोन हजार अठरा पूर्वी देशभरात दोनशे एक्कावन्न नवीन पासपोर्ट कार्यालय सुरू करण्यात येत असून त्यातील तीन पासपोर्ट केंद्रे महाराष्ट्रात आहेत. दोनशे एक्कावन्न पैकी साठ पासपोर्ट कार्यालये सुरू झालेली आहेत. सांगलीतील पासपोर्ट केंद्र मार्च अखेर कार्यान्वित होईल अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव dnyaneshwar mule यांनी आज येथे दिली. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयातील दालनात ते बोलत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी त्रिगुण कुलकर्णी, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, जिल्हा माहिती अधिकारी संप्रदा बिडकर उपस्थित होते. सचिव dnyaneshwar mule म्हणाले, सामान्य माणसाच्या विचारकक्षेमध्ये परराष्ट्र मंत्रालय जवळजवळ नव्हतेच. त्या पार्श्वभूमीवर सामान्य माणसाला परराष्ट्र मंत्रालयातील जास्तीत जास्त सुविधांचा सुलभरित्या लाभ घेण्यात यावा असे स्पष्ट करण्यात आले. परदेशातील भारतीय नागरिकांच्या योजना आणि अडचणी, पासपोर्ट, व्हिसा, समुपदेशन, अन्य विविध सेवांचा लाभ घेण्यासाठी परदेशात त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी परराष्ट्र मंत्रालय कटिबद्ध आहे अशी ग्वाही त्यांनी दिली. विदेशामध्ये जाणाऱ्या नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सुविधा सहज उपलब्ध व्हाव्यात या दृष्टीने अनेक योजना कार्यान्वित केल्या असल्याचे सांगून सचिव dnyaneshwar mule म्हणाले, परदेशात जाणाऱ्या नागरिकांसाठी विदेश में आपका दोस्त भारतीय दूतावास, ई मायग्रेट पोर्टल, प्रवासी भारतीय विमा योजना, प्रशिक्षित जाओ सुशिक्षित जाओ अशा अनेक योजनांच्या माध्यमातून परदेशात जाणाऱ्या नागरिकांमध्ये जागरूकता आणून फसवणूक टाळण्यासाठी काम करत असल्याचे ते म्हणाले.
गेल्या काही वर्षामध्ये भारताचे जे विदेश मंत्रालय आहे त्या विदेश मंत्रालयानं लोकाभिमुख काम करण्याची पद्धती स्वीकारलेली आहे आणि या प-, पद्धती अंतर्गत अनेक प्रकारचे वेगवेगळे उपक्रम सुरू केलेले आहेत. विदेशात राहणारे जे भारतीय आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना तर आहेतच, पण संकटात सापडलेले जे भारतीय असतील त्यांना परत आणण्याची जबाबदारी सुद्धा आपल्या देशानं, आपल्या भारत सरकारनं, विदेश मंत्रालयानं स्वीकारलेली आहे.
पहिल्यांदाच असं आपल्याला खात्रीपूर्वक म्हणता येईल की भारत भारतीय जो माणूस आहे कुठेही विदेशात फसला तर तो आपल्या देशातल्या तिथल्या दूतावासाकडे जाऊन मदत मागू शकतो आणि तो दूतावास त्याला योग्य पद्धतीनं भारतात परत येण्यासाठी पूर्ण मदत करू शकतो. अशाच प्रकारे मृत व्यक्ती असतील, एखादा संकटात सापडलेला किंवा अपघातात सापडलेला माणूस असेल तर त्याला विदेशातले भारतीय दूतावास मदत करेल. विदेश में आपका दोस्त भारतीय दूता दूतावास ही आमची घोषणा आहे. दुसरी गोष्ट, मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य माणसाला सहजासहजी पासपोर्ट मिळावा यासाठी आपण नवीन मोहीम घेतलेली आहे आणि मार्च एकतीस दोन हजार अठरापर्यंत देशात नवीन दोनशे एक्कावन्न पासपोर्ट कार्यालय उघडण्याचा आपण संकल्प सोडलेला आहे. त्यातली साठ कार्यालय ऑलरेडी कार्यान्वित झालेली आहेत आणि बाकीची एकतीस मार्च दोन हजार अठरापर्यंत कार्यान्वित होतील. सांगली आणि बेळगाव हे आपल्या नजीकच्या जिल्ह्यांचा त्यात समावेश आहे. विदेश मंत्रालयानं मुंबईमध्ये विदेश भवन बांधलेलं आहे आणि राज्य सरकारांबरोबर संपर्क साधण्यासाठी विदेश संपर्क नावाची एक नवीन योजना बनवलेली आहे. त्याला आपण प्रदेश में विदेश असंही म्हणतो. प्रत्येक राज्यामध्ये विदेश मंत्रालय स्वतःचं कार्यालय उघड उघडणार आहे की ज्यामुळे जनतेला विदेश मंत्रालयाशी संबंधित असलेली जी कामं आहेत ती पटापट करून घेता येईल. मला असं वाटतं की जनतेनं या सर्व योजनांचा योजनांची माहिती घ्यावी आणि जागरूकता आणण्याचा प्रयत्न करावा. विशेषतः विदेशात जे लोक नोकरीसाठी जातात त्यांच्यासाठी सुरक्षित जाओ, प्रशिक्षित जाओ, प्रशिक्षित जाओ अशा प्रकारची आपण योजना सुरू केलेली आहे. त्याचाही फायदा आणि त्याचे तपशील लोकांनी पाहावेत, म्हणजे विदेशात फसवणूक होण्याची शक्यता आहे ती नष्ट होईल किंवा निदान कमी तरी होईल.
सचिव dnyaneshwar mule म्हणाले, प्रदेश में विदेश या संकल्पनेतून मुंबईमध्ये देशातील पहिले विदेश भवन बांधले आहे. या सात मजली इमारतीच्या माध्यमातून पासपोर्ट सेवा, भारतीय सांस्कृतिक संबंध परिषद कार्यालय, विदेशी मंत्रालयाची शाखा अशा अनेक सेवा एकाच छताखाली दिल्या जात आहेत. परदेशात नोकरीसाठी जाणाऱ्या नागरिकांची फसवणूक टाळण्यासाठी ई मायग्रेट पोर्टल सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. या पोर्टलवर नोंदणीकृत एजंटची माहिती, परदेशातील अधिकृत नियोक्त्यांची माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. परदेशात तीन कोटी अकरा लाख भारतीय आहेत. त्यातील एक कोटी तीस लाख अनिवासी भारतीय आहेत, तर एक कोटी सत्तर लाख विदेशी नागरिकत्व असलेले भारतीय वंशाचे नागरिक आहेत. त्यांच्या विविध अडचणी असतात. अडचणीत सापडलेले मजूर, मृत्यू झालेल्या भारतीयाचा मृतदेह, एखादी व्यक्ती अचानक आजारी पडली तर त्वरित रुग्णालयात दाखल करण्याची मदत असो तर ती सर्वतोपरी केली जाते. नोकरी गेलेला किंवा बेरोजगार असो, काही दिवसांसाठी त्याची भोजन आणि निवास व्यवस्थेसाठी सात देशांमध्ये शेल्टर्स उभे केलेले आहेत. तसेच गेल्या काही वर्षात नव्वद हजार परदेशातील संकटग्रस्त नागरिकांना मायदेशी परत आणले. ही एक मोठी कामगिरी आहे. या माध्यमातून परदेशातील भारतीयाला भारत सरकार तुमची काळजी घेत असल्याबाबत आश्वस्त केले आहे, असे देखील ते म्हणाले.
सचिव dnyaneshwar mule म्हणतात की केंद्र आणि राज्य शासनामध्ये समन्वय साधण्यासाठी विदेश संपर्क ही सेवा सुरू केलेली आहे. या माध्यमातून दोन्ही ठिकाणचे अधिकारी एकमेकांच्या संपर्कात राहतात. परराष्ट्र मंत्रालयातील अधिकारी शहरांमध्ये जातात आणि स्थानिक प्रशासन, स्वयंसेवी संस्था, प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून नागरिकांशी संपर्क साधून जागरूकता निर्माण केली जाते. या माध्यमातून अवैध एजंटांना प्रतिबंध घातला जातो. तसेच अवैध एजंटांना शिक्षा होण्यासाठी प्रयत्न सुद्धा केले जातात, असे ते म्हणाले. परदेशातील भारतीयांसाठी परराष्ट्र मंत्रालयाच्या अनेक योजना आहेत. त्यांच्या मुलांसाठी शिष्यवृत्ती योजना, नो इंडिया प्रोग्राम, आखाती देशांमधील श्रमिकांच्या भारतातील पाल्यांसाठी शिष्यवृत्ती, तरुणांसाठी नो इंडिया क्विज असे उपक्रम राबवले जातात. तसेच परदेशातील तरुणांसाठी नो इंडिया प्रोग्राम अंतर्गत दरवर्षी परदेशातील दोनशे चाळीस लोकांना भारतीय दर्शन घडवले जाते, अशी माहिती त्यांनी दिली.